कोपरगाव तालुक्यातील वेस सोयगाव या गावात जय बजरंग प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष धनराज कुऱ्हाडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य अशा विविध स्पर्धा भरवल्या जात आहेत आज खेळांच्या स्पर्धेचे भूमिपूजन करून मैदानाची साफसफाईला सुरुवात करण्यात आली यावेळी जय बजरंग ग्रामविकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष शरद पवार उपाध्यक्ष राजेंद्र पाचोरे कार्याध्यक्ष मशेंद्र पाडेकर आयोजक मंगेश खंडिजोड सचिव रामनाथ खंडिजोड खजिनदार ताराचंद खंडीचोड सरपंच जया माळी उपसरपंच आनंदा भडांगे सामाजिक कार्यकर्ते सागर म्हाळसकर छगन गोसावी रंजित पाडेकर वसीम इनामदार यांच्यासह नागरिक उपस्थित होते या स्पर्धेमध्ये महिला युवती युवक यांना भविष्यात मोठ्या प्रमाणात संधी निर्माण करून देण्याचा उद्देश धनराज कुऱ्हाडे यांचा आहे या स्पर्धांची सुरुवात सत्तावीस मार्च ते एक एप्रिल पर्यंत असणार आहे यामध्ये तारखेला युवतींसाठी खो खो स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे त्यानंतर भव्य अशी जिल्हास्तरीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा असणार आहे तसेच एकोणतीस तारखेला हनुमान मंदिरात रक्तदान शिबिर तर एक तारखेला भव्य अशी बैलगाडा शिर्यत आणि त्यानंतर बक्षीस वितरण करण्यात येईल प्रतिनिधी जावेद सय्यद माय न्यूज राहता नमस्कार मी प्रकाश सरवार आमच्या इथे वेस सोयगाव गावामध्ये आदर्श व्यक्तिमत्त्व हो, आणि सामाजिक कार्यकर्ते धनंजय कुराडे यांच्या वाढदिवसानिमित्त खूप मोठ्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे निश्चितच त्यांचं जेवढं मोठं मन तेवढंच मोठं कीर्ती असं म्हणावं लागेल कारण की त्यांनी एवढी मोठी आज वेस गावामध्ये वेस सोयगाव गावामध्ये एवढ्या मोठ्या स्पर्धेंचं नियोजन करणं म्हणजे मजाकीची गोष्ट नाही एकमेव व्यक्तिमत्व एक आणि त्यांचे मित्रपरिवार यांच्या मार्गदर्शनातून सत्तावीस तारखेला महिलांच्या मुलींच्या खो खोच्या स्पर्धा पार पडणार त्यानंतर युवती आणि त्याच्यानंतर सत्तावीस तारखेलाच एक जिल्हास्तरीय ओपन क्रिकेट स्पर्धा यासुद्धा पार पडणार आहे या स्पर्धा पडल्यानंतर एकतीस तारखेला त्याचा फायनल ही एकतीस तारखेला क्रिकेटची फायनल असणार आहे आणि त्यानंतर था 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 एक तारखेला सगळ्यांचा आवडता खेळ बैलगाडा शर्यत हिंद केसरी बैलगाडा शर्यत ही होणार आहे निश्चितच या सगळ्यांचा आनंद समस्त गावांनी तसेच समस्त पंचकृषीने घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि धनंजय भाऊ कुराडे यांना ॲडव्हान्समध्ये मी माझ्या परिवाराच्या वतीनं आणि गावाच्या वतीनं आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो धन्यवाद आमचे मित्र धनंजय भाऊ कुराडे यांच्या वाढदिवसानिमित्त वेसमध्ये भव्य वेस, वे, वेस स्वयोगावामध्ये भव्य क्रिकेट स्पर्धा खो खो स्पर्धा बैलगाडा शर्त आणि रक्तदान शिबिर हे आयोजित केलेलं आहे आणि त्यानिमित्त आज आम्ही क्रिकेटचे भूमिपूजन उद्घाटन आज ग्राउंडचं साफसफाई वगैरे मैदान माईदान चालू केलेलं आहे आणि त्यांच्या वाढदिवसाला भरून प्रतिसाद मिळत आहे तर धनंजय ते एक तारखेच्या वाढदिवसामध्ये ताराचंद बनसुडतर्फे नमस्कार मी अंजली मी इथं आलेलो आहे वेस्ट सोयगावला हो धनजराव कुराडे यांच्या वाढदिवसानिमित्त तर इथं काही प स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत सत्तावीस तारखेला खो खोची स्पर्धा आहे त्यानिमित्त तुम्ही सगळ्या महिला मंडळांनी भाग घ्यावे इथं आणि बैलगाड्या शर्यत पण आहे एक तारखेला रक्तदान शिबीर पण आहे एकोणतीस तारखेला माझा सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी इथं धनंजयराव कुराडे यांच्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांनी इथं यावे आणि या कार्यक्रमात सहभाग व्हावे नमस्कार आमचे मित्र धनराज भाऊ कोराडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही मैदानाचं नारळाचा उद्घाटनाचा कार्यक्रम केला सत्तावीस तारखेला क्रिकेट स्पर्धा आणि रक्तदान शिबिर आणि एक एक तारीख एक चारला भव्य बैलगाडा शर्यतीचा कार्यक्रम ठेवला महाराष्ट्र केसरी पूर्ण महाराष्ट्रामधून भरपूर गाड्या येणार आहे तो कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहून सहकार्य करावं हे असं आमचं ग्रामपंचायतच्या गावाच्या वतीनं आम्ही विनंती करतो आव्हान करतो आज आपण इथं सर्व ग्रामस्थ वे सोयगाव माझ्या वाढतीन इथं जमलेले सगळे माझे मित्रपरिवार परिसरातील पंचगृष नागरिक आज आपण इथं फार मोठा असा कार्यक्रम घेतलेला आहे हा कार्यक्रम युवतीसाठी को स्पर्धेचं बक्षीस फार मोठं आहे मान्य चेअरमन विठ्ठलराव पवार यांच्याकडून पहिलं बक्षिस स्पर्धेसाठी दिलेलं आहे स्पर्धेसाठी बक्षिसाची तारीख ती आम्ही पत्रिका देणार आहोत सगळ्याला तरी आज इथं होणाऱ्या कार्यक्रमासाठी पंचकुरुषीतल्या हा जिल्हा लेवल क्रिकेटनी संघटनेचे पदाधिकारी येणार आहेत बैलगाडा संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि जी राज्यस्तरीय जी स्पर्धा होणार आहे ह्या स्पर्धेसाठी जास्तीत जास्त युवकांनी बैलगाडी मालकांनी सहभाग घ्यावा त्याचप्रमाणे गावामध्ये शिवजयंतीनिमित्त एकोणतीस तारखेला भव्य असं रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे त्यामध्ये युवतींना एक, त्या एक ट्रॅक सूट आणि मुलांना प्रत्येक युवकांना एक टी शर्ट हा ठेवलेला आहे त्याचप्रमाणे एकतीस तारखेला क्रिकेटची फायनल आणि इथं होणाऱ्या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त पंचकृष लोकांनी सहभीग सहभागी व्हावं त्याचप्रमाणे इथं असा हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश असा होता की माझ्या ग्रामीण भागातल्या मुलामुलींसाठी मला एक स्टेज उभा करून द्यायचं होतं एक प्लॅटफॉर्म मी उभा केला त्याचप्रमाणे सं, सं, हो के या गावातून इथून तालुक्याने स संपूर्ण तालुक्याचं लक्ष आहे आपल्या गावाकडे आज सध्या वेस सोयागावमध्ये एवढी मोठी स्पर्धा आयोजित केलेली आहे सगळ्या नागरिकांचं शहरातल्या नागरिकांचं इथं सहभाग होणार आहे आणि या कार्यक्रमाचा सगळ्यांनी आनंद घ्यावा हीच मी अपेक्षा ठेवतो